हॅलो, ये ना तू लवकर, मी वाट बघतोय.
दादा, अहो, सोडता का मला?
एक मिनिट, फोन करतो हा.
सोडता का तिकडे गावाच्या बाहेर?
अहो,
चला ना दादा, प्लीज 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 चला ना.
कुठं जायचंय तुम्हाला? काय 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 झालं का? तुम्ही एवढं घाबरले का? बरं बस, एक मिनिट बसा इथं बसा.
अहो.
हा, बोला.
अहो, माझ्या घरचे माझ्या मागे लागलेत, सासरचे. हो दादा, लई छळ करतात ते माझा. मला सोडा ना तुम्ही गावाबाहेर.
अहो, सोडतो पण तुम्ही काय
काही ऐका, थोडस भूक लागली हो.
खायला पाहिजे का तुम्हाला? बरं, झालं काय? कशामुळे तुम्हाला इकडं असं करतात घरचे? हा.
हो. परिस्थिती लई वाईट आली हो दादा. ते येतील आता, इथे जास्त वेळ बसायला नको.
नाही नाही, तुम्ही सांगा ना, मी येत, मी आहे नाही तर तुम्ही येऊ नका, मला सांगा काय असेल ते.
अहो, फार वाटोळं केलंय माझ्या आयुष्याचं त्यांनी. हो दादा, लई वाईट परिस्थिती आली आहे माझ्यावर. अहो, मी एकावर प्रेम करत होते आणि तसंच पळून जाऊन लग्न केलं मी त्याच्याशी. लय विश्वास होता मला त्याच्यावर. हो, पण लय फसवलं हो त्याने मला.
आणि मग घरचे काय म्हणले?
हो, घरचे काय म्हणतात, त्यांचा विरोध होता, पण मी आले ना पळून म्हणून माझ्यासोबत संबंधच तोडला त्यांनी. कधी फोन नाही का कधी भेटणं नाही का काहीच नाही. आणि इकडं सासरी मला कोणीच व्यवस्थित वागवत नाही. लई कामं करायला लावतात, कसे ना कसे करतात मला. हो, त्या पोरांना माझी फसवणूक केली पार. हो, त्या पोरांनी फसवणूक केली माझी. हो, घरात दोन दोन चार चार दिवस खायला काही देत नाही. त्यांच्या विरोधात काही बोलायला गेलं ना की मला कोंडून ठेवतात. कोणाची भेटू देत नाही की कुठं जाऊ देत नाही. लई छळ करतात तो माझं. ऐका ना, तुम्ही मला सोडा की तिकडं.
पण तुम्ही जाणार कुठं, करणार काय असं सांगताय. आता मी अचानक माझ्यासोबत असं नाही घडलं की तुम्ही येऊन सांगितलं, मी काय करू? पण तुम्ही ऐका, माझ्या ओळखीचे माणसं आहेत, तुम्हाला खायला पण व्यवस्थित होईल. तुम्हाला एखादी नोकरी करताल का छोटीशी, जेणेकरून तुमचं व्यवस्थित चालू होईल?
करल की, काय बी करल.
आणि जर तुमच्या घरच्यांना जर सांगितलं की असं होतंय, ती घरचे ऐकते ना? मी येऊन सांगू का स्वतः?
अहो, ते म्हणतात मला, तू आमच्यासाठी मेली म्हणून. काय करायचं?
घ्या, घ्या.
भागलो, मला लय भीती वाटते हो.
बरं ऐका, ऐका, हे पैसे ठेवा थोडेफार.
अहो.
राहू द्या, राहू द्या, तुमच्या अडचणीच्या काळात राहू द्या, तुम्हाला मदत येईल. मी सोडतो तुम्हाला कुठं पाहिजे. हां, माझ्यासोबत चला, नाही तर मी तुम्हाला घरच्यांसोबत नेतो. नाही बोलले तर मी तुम्हाला एखादी नोकरी लावून देतो.
ते नाही ऐकणार हो, लई लई बेकार माणसं आहेत ती.
आणि भिवू नका, पहिले घाबरायचं बंद करा, असं काय होणार नाहीये, काळजी नका करू. हं, चल सोडतो तुम्हाला मी.
चला.